Narayan Rane यांनी Nasir Siddique यांना थेट धमकी दिलेली आहे. घुसून मारण्याची भाषा करणाऱ्यांचे पाय तोडू असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. Nasir Siddique हे औरंगाबाद मध्यचे एमआयएमचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यावर नारायण राणे यांनी ही घणाघाती टीका करत थेट धमकीच दिली आहे. नारायण राणे काय म्हणाले आहेत पाहूयात. एमआयएमचे औरंगाबाद मध्यचे उमेदवार Nasir Siddique यांनी आमदार नितेश राणे यांना विधानसभेत घुसून मारण्याची धमकी जाहीर भाषणातून दिली. हा तोच पक्ष आहे ज्याच्या प्रमुखांनी एक एक मुसलमान वीस हिंदूंना भारी पडेल अशी दर्पोक्ती केली. निजामशाहीच्या या पाठीराख्यांनी लक्षात ठेवावे, देशात आता लांगुल चालन करणाऱ्यांचे सरकार नसून बहुसंख्यकांचे हितरक्षण करणारे सरकार आहे. नितेश राणे आणि हिंदू विरोधात गरळ ओकणाऱ्यांचे पाय विधानभवनाकडे वळण्याआधीच कलम केले जाते.